नमस्कार मंडळी, आज आपण आहे ना हेल्दी मंचूरियन बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी घेतलं साहित्य. हो का, इथं एक 5-6 ढोबळी मिरची कापून घेतली, गाजर घेतलंय, कोबी घेतलाय आणि हा कांदा घेतलाय. त्याच्यासाठी काळी मिरी घेतली, 10-15 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, एक 5-6 मिरच्या घेतल्यात हिरव्या आणि हे आल्याचे तुकडे घेतलेत 5-6. हे आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घेऊ. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. त्याच्यात आता हे ज्वारीचं पीठ घेतलंय मी, थोडंसं अर्धी वाटी घेतली फक्त. आणि हे गव्हाचं आहे, हे पण फुल वाटीला थोडं कमीच आहे. हे बेसन पीठ मात्र मी जास्त घेतलंय, फुल वाटी भरून घेतली. आता चवीपुरतं मीठ टाकलंय आणि आता ह्यो आपण वाटलेला मसाला त्याच्यात टाकायचा. थोडंसं पाणी टाकून हे भांडं धुवून घ्यायचं. आता हे कालून घेऊ आपण. आता ही कोथिंबीर आपण वरून टाकू याच्यात कच्ची कापून, आणि असं घट्ट पीठ मळून घ्यायचं एकदम. आता हे का पीठ मळून झालं, असं घट्ट मळायचं, असा त्याचा गोळा तयार झाला पाहिजे. असे बारीक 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 गोळे करायचे याचे. हो का, मी आता तेल तापायला ठेवते. मी लोखंडाची कढई मांडलीवर, कारण लोखंडाच्या कढईमध्ये ना तेल लवकर संपत नाही आणि चांगली असती लोखंडाची कढई आणि पटकन तळल्या जाते कुठले पदार्थ त्याच्यामध्ये, म्हणून लोखंडाची कढई वापरते मी तळायला. हा का, असे बॉल बनवून घ्यायचे. आता आपण तेल तापलंय का बघूयात थोडंसं. हे असं टाकून बघायचं थोडंसं तेलात. हा आलंय तापत, एक 2 मिनिटात आता तापत. हो का, आपले मंचूरियन तळून झालेत. हो का, असे लालसर तळून द्यायचे, एकदम छान तळले आता हे. तर हे आपण काढून घेऊ. हो का, एकदम हो का, असेच तळून द्यायचे एकदम छान, म्हणजे आतमध्ये कच्चे राहत नाहीत. ग्रेव्ही तयार करण्यासाठी आपल्याला थोडेसे कच्चे बॉल लागणार आहेत. त्याच्यासाठी मी हे 10 बॉल साईडला काढून घेतले, तर थोडे कच्चे तळलेत हे बॉल, असे कच्चे तळून घ्यायचे. मंचुरियनची ग्रेव्ही तयार करणार आहोत, त्याच्यासाठी मी हे पातेल्यामध्ये पाणी तापायला ठेवलंय. हा मंचूरियन मसाला या कुठल्याही दुकानात मिळतो 10 रुपयाला. हे आता आपण याच्या एवढ्या पाण्यामध्ये या 3 पुड्या टाकणार आहोत आपण.
आता हे असं हलवून घ्यायचं म्हणजे याच्या गिठोळ्या होत नाही. आता याला उकळी येऊन द्यायची ह्या पाण्याला. हे बॉल आहेत ना, हे असे मिक्स करून घ्यायचे. थोडे कच्चे तळलेले आहेत ना, त्याच्यामुळे ते पटकन त्याचं पीठ तयार होतं. तर ह्या पाण्याला पण उकळी आली. हे पाणी ना त्या कढईमध्ये ओतून घ्यायचं. आता आपला हे बॉलचा रस्सा तयार केला आपण. आता ही गिरवी तयार केली आपण. आता याच्यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर घालायची कापलेली. आता याला कमीत कमी 3 मिनिटं उकळून द्यायचं, म्हणजे आपला रस्सा आहे ना थोडासा घट्ट होईल. आता आपली गिरवी आता उकळून झाली आणि घट्ट पण झाली, हो का, एकदम छान झाली. आता याच्यामध्ये ना हे बॉल टाकून घेऊ आपण सगळे. याला आता एक 5 मिनिटं उकळून द्यायचं आणि मग गॅस बंद करायचा. मग आपले मंचूरियन तयार झाले. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीनं हे मंचूरियन नक्की एकदा करून बघा.